हा, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. सोडू का तुला? सोडू का?
नाही तो
आहे
खाली पडायची भीती.
लय भीती, लय भीती. चालू केला. नमस्कार मित्र हो, आजचा व्हिडिओ खास करून पाहण्यासारखा आहे. एक म्हण आहे, मारणाऱ्यापेक्षा जीव वाचवणारा हा सर्वात श्रेष्ठ व्यक्ती असतो असं आपण म्हणतो आणि ती गोष्ट खरी आहे. आणि जीव हा माणसाने कोणाचाही वाचवला पाहिजे, कारण जीव हा एकदा गेला की परत मिळत नाही. आणि हे बघा, हे जे पिल्लू आहे हे वानराचं पिल्लू आहे. याचा जन्म हनुमान जयंतीच्या दिवशी झालेला आहे आणि याची कंडिशन अशी आहे की या संदर्भात आपण साहेब लोकांना बोलवले आहे. वन अधिकारी साहेब आहेत, आपण यांना रात्रीला फोन लावला आणि यांना बोलवून घेतलंय. पण तोपर्यंत त्याच्या अगोदर आपल्याला मला तुम्हाला याची थोडीशी कहाणी सांगायची की याचा जन्म झालेला आहे महार चिकना, महार चिकनाच ना, याचा जन्म झाला महार चिकण्याला हनुमान जयंतीच्या दिवशी. आणि त्या दिवशी जन्म झाला त्या दिवशी त्या म्हणजे याच्या आईच्या मागे दोन कुत्रे मागे लागले. आता दोन कुत्रे मागे लागले त्यानंतर हे पिल्लू लहान आणि या पिल्लाला आईला बरोबर धरता येत नाही आणि आईनं मग एका हातानं असं धरून चालवलं आणि तीन पायाने आई पळत होती. तीन पायानं आई पळत असताना तिचं जी पळण्याची ती गती आहे ती कमी असल्यामुळं कुत्रे तिच्या मागे लागले, तिला कुठं पळता नाही आलं. मग तिनं काय केलं, स्वतःचा जीव जातो हे तिला पक्क माहीत होतं, कोणाला, त्या वानरणीला. मग तिनं काय केलं की हे जे पिल्लू आहे हे धरलं आणि बाजूला फेकलं नागाटीमध्ये. आता जशी कुत्र्याची धाव आली जोरामध्ये आणि कुत्रे एकदम डायरेक्ट त्या वानरीच्या अंगा म्हणजे मागे धावून गेले आणि त्या वानरणीला झाडावर जायचं तितक्या त्या दोन्ही कुत्र्याने त्या वानरणीला धरलं. आणि जसं धरलं तसं तोडलं आणि मात्र तिला जीव मारून टाकलं. आता जीव मारून टाकल्यानंतर हे जे पिल्लू बाजूला होतं तर जो शेतमालक होता, शेतमालक आणि या पिल्लाजवळ उभा राहिला, म्हणजे ते कुत्रे धरणार नाही अशा पद्धतीनं याच्याजवळ ते मालक उभा राहिला आणि मालकाने हातामध्ये काडी घेतली आणि त्या दोन कुत्रे धावून आले, त्यांना काडी हाणण्याचा प्रयत्न केला, दोन कुत्रे मात्र याला धरू शकले नाही. अजूनही पुन्हा तिथं कुत्रे आले, पण कुत्र्याचं चवताळणे किंवा कुत्र्याला धरणे हा प्रयत्न जास्त असल्यामुळं यानं मग त्याच्या वडिलाला, आईला, इतर लोकांना आवाज दिला आणि आवाज दिल्याच्या नंतर मग सगळे बाजूला झाले ती या पिल्लाच्या आणि कुत्र्याला काढून दिलं आणि यानं पिल्लू घरी आणलं. ती 3 ते 4 दिवस पिल्लू सांभाळलं. आता 3-4 दिवस पिल्लू सांभाळायचं, त्यांच्या घरी 2-2 लेकरं, त्यांच्या अंगावर पिल्लू झालं, गाई भरपूर त्यांच्या घरी, दूध भरपूर, काही पायाचं काम नाही, पण सांभाळणं मात्र कठीण झालं, लेकरं लहान लहान. मग त्यांनी काय केलं, बाभन चिकण्यामध्ये एका महाराजांना ते पिल्लू दिलं. आता त्या महाराजाला पिल्लू दिल्याच्यानंतर यांनी मला ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस माझं काम आहे प्राण्यावर प्रेम करणे. मी सर्पमित्र आहे, पत्रकार आहे, महाराज आहे आणि प्राणीमित्र पण सुद्धा आहे. म्हणून माझा फोन आल्याच्यानंतर मी तेव्हाच लक्षात घेतलं की पिल्लू बारीक असल्यामुळं, कारण त्यांनी फोटो टाकले होते, पिल्लू बारीक असल्यामुळं मी विचार केला की हा पिल्लू जिवंत राहणे नाही आणि याला दुसरे वानरे घेत नाहीत, म्हणून आपण काही का होईना पण तिथं जायचं आणि या पिल्लाचा जीव वाचवायचा हा उद्दिष्ट मी माझ्या मनामध्ये ठेवला आणि मी महार चिकण्याला गेलो त्या महाराजाच्या इथे. त्या महाराजाने हे पिल्लू अजून दुसऱ्या एका व्यक्तीला दिलं साहेब, अजून दुसऱ्या व्यक्तीला दिला आणि त्या व्यक्तीनं ते पिल्लू जे आहे ते पिल्लू बकरीच्या कोठ्यामध्ये, जिथं बकरी लय मोठ्या होत्या तिथं एका डाल्यामध्ये आणि डाल्यावर कापड टाकलेलं, कापड म्हणजे फाटका पॅन्ट टाकलेला होता आणि त्याच्या खाली हे पिल्लू होतं. माझा जीव इतका तुटला, कारण आपलं लेकरू जसं तसं हे पण लेकरूच आहे. आपण पाहतो कधी कधी रोडवर एखादं कुत्रीचं पिल्लू जर मरण पावलं ना गाडीनं, तर ती कुत्री तीनदा तीनदा त्याला म्हणजे असं वाईट वाटतंय हो. म्हणून मला वाईट वाटलं आणि मग मी त्या डाल्याखालचं पिल्लू काढलं आणि घेऊन आलो. याला भूक लागली, एका हॉटेलवर थांबलो आणि हॉटेलवाल्याकडून दूध घेतलं आणि पाजायला काही नसल्यामुळे एका पन्नीत घेऊन पन्नीच्या कोपऱ्याने मी याला दूध पाजलं आणि सरळ घेऊन आलो. एक 45 रुपयाची बॉटल विकत आणली दूध पाजण्यासाठी. बॉटल कुठे येते? हे बघ बघ बस, स्माईल कर थोडीशी, थोडीशी स्माईल कर. आता बघ याला पडण्याची म्हणजे जास्त भीती वाटते.
चप्पल घेऊन
ही बॉटल आपण आणली 45 रुपयाची आणि हे दूध या मात्र हे आपलं दूध पित होतं. हे बघ, जसं आपण लहानपणी दूध पिलं किंवा लहान लेकरू जसं दूध पितं त्या पद्धतीनं दूध हे मात्र पित आहे. आणि मग आता आपण काय करणार याला की आपण जास्त दिवस ठेवू शकत नाही, म्हणून साहेब लोकांना मी फोन केला आणि फोन केल्याच्या नंतर ते बिचारे आले. आज रविवार आहे, आज सुट्टी आहे, तरी पण आपल्याला वेळात वेळ काढून काय नाव म्हणजे तुमचं? बोडखे साहेब आलेले आहेत, पवार साहेब आलेले आहेत. आपण यांना फोन लावला, बोलवून घेतलं. यांचे मी धन्यवाद म्हणतो की माझ्या फोनवर, माझ्या बोलण्यावर साहेब लोक आलेत. आणि हे पिल्लू आपण हे वनरक्षक अधिकारी असल्यामुळं यांना आपण हे पिल्लू देतो, कारण शेवटी ते या पिल्लांचे मालक आहेत. आणि मलाही असं वाटलं हे पिल्लू मी पाळावं, पण माझ्या पाठीमागं भरपूर कामं असल्यामुळे मी जास्त वेळ पाळू शकत नाही आणि हे मला आता सोडायला तयार नाही. तर अतिशय क्यूट पिल्लू आहे, असं पप्पी घ्यावं असं वाटतं त्याला. हे पहा, असं काही केलं तर मुकड्यात बसतं, हे काहीच करत नाही.
मला देऊ वाटत नाही, पण आता नाईलाज आहे. एका बापाने एका मुलीला नवऱ्याच्या घरी वाटी लावावं अशी कंडिशन झाली आणि मी आज परवाच्या दिवशीच आणलं हे पिल्लू. अगदी म्हणजे दोनच दिवस माझ्या घरी मुक्कामी राहिलं, पण जिव्हाळा निर्माण झाला आणि माझंही सुद्धा त्याच्यासाठी कुठंतरी अंतकरण आणि त्याचं अंतकरण माझ्यासोबत जुटलं आणि ते आता मला धरायला लागलं. त्याला असं वाटतं की मी त्याची आईच आहे. जो पाळणारा, पालनपोषण करणारा आहे तो आई असतो, बाप असतो, देव असतो, सर्व गोष्टी तेच असतो. म्हणतात बाईचा नवरा हा पती परमेश्वर असतो. त्याचप्रमाणे हे आपण याचे आईवडील आहेत आणि मी आता यांना हे देण्याचा प्रयत्न करतो. हे काय बोडके साहेब आहेत, हे पवार पवार साहेब आहेत, यांना आपण हे पिल्लू आता दिलेलं आहे. धन्यवाद साहेब, तुम्ही चांगलं पालन पोषण याचं करावं अशी आमची इच्छा आहे. आणि कदाचित आम्हाला तुम्ही जर हे पिल्लू जर घरी ठेवलं, पाळलं, आम्हाला जर पुन्हा येऊन पाहायचं जर भेटलं तर आम्हाला नक्की त्याचं एकदा तोंड दाखवा, म्हणजे आम्हाला थोडंसं कुठंतरी बरं वाटेल. धन्यवाद साहेब.
दाखवू तुम्हाला एकदा.
मी वढव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा इथून बोलतो. तर तुमच्या कुठे जरी अशा काही समस्या असतील तर मला नक्कीच फोन करून कळवा. माझा नंबर आहे 9011854998. रामप्रसाद महाराज म्हणून माझा हा फोन नंबर आहे. तुमच्या कुठेही सर्प असो, प्राणी असो, कुठं काही असो, जर मी जवळ असेल तर 100% तुमच्यासाठी मी येईल, तुम्हाला मदत करील. नमस्कार.
लोणार. लोणार.
या. आता आपण काय केलं मित्र हो, हे पिल्लू साहेबाजवळ दिलंय, हे बघा. आणि आता ते घेऊन चाललेत. साहेबांनी गाडी चालू केलेली आहे. चला, राम राम. पिल्लाला बाय बाय, टाटा टाटा टाटा. आता आपलं पिल्लू घेऊन गेलेत ते मित्र हो. गेले, लांब गेले मित्र हो. व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करण्याचं मात्र विसरू नका. धन्यवाद मित्र हो, नमस्कार.